आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक बारा हजार एकशे शहात्तर पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे दोनशे सत्तर ते तीनशे अकरा रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला, तर कांदे दोनशे चाळीस ते तीनशे रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटा गोलटी कांदे शंभर ते दोनशे पन्नास रुपये, बदले कांदे सत्तर ते दोनशे रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक सोळा पिशवी, बटाट्याला बाजारभाव शंभर ते दोनशे अकरा रुपयापर्यंत बटाट्याला बाजारभाव होते. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस, गुरुवार व रविवार असे दोन दिवस आठवड्यातून ओतूरमध्ये लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.